नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर 1 रुपयात आपल्या पिकाचा विमा भरला असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी निधी मंजूर करून शेतकऱ्यांसाठी पैसे वाटप करण्यासाठी एकूण 4 शासन निर्णय GR काढण्यात आले आहे. त्यामुळे ज्या वंचित शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही अशा शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर पैसे जमा करण्यात येणार आहे. पीक विमा निधी वाटपासाठी काढण्यात आलेल्या एकूण 4 शासन निर्णय GR मधील सर्वात पहिला GR बघा. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना अंबिया बहार सन 2023-24 साठी राज्य हिस्साची रुपये 26,16,36,526 इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी मान्यता देण्याबाबतचा हा GR दिनांक 29 मार्च 2024 रोजी करण्यात आला आहे. त्यानंतरचा दुसरा शासन निर्णयानुसार पीक विम्याची 20,56,25,301 इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतरचा तिसरा GR शासन निर्णयानुसार 1,26,23,719 इतकी रक्कम वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. त्यानंतरचा चौथा शासन निर्णयानुसार पीक विमा अंबिया बहारसाठी 4,68,53,304 इतका निधी वितरित करण्यास शासन निर्णयान्वये या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. याद्वारे मित्रांनो, फळपीक विमा योजना शेतकऱ्यांना थेट बँक खात्यामध्ये निधी वितरित करण्यास आता शासनाची मान्यता देण्यात येत आहे. धन्यवाद.